आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
जिल्हा परिषदेचा 20 कोटी निधी अखर्चित आहे, हे योग्य नाही. जनतेचे पैसे खर्च झाले नाहीत हे मी सहन करणार नाही. 70 कोटी एकूण खर्च करायचे आहे. 31 मार्चपूर्वी खर्च झाले नाही तर त्या त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार. कामे करणारे सरपंच व ठेकेदारांकडून बिलांसाठी कोणी पैसे घेत असेल तर ते सहन करणार नाही. कोणतीही अडवणूक नको, अशी तंबी पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी जिल्हा परिषद आढावा बैठकीत दिली. जिल्हा परिषदेतील अधिकाऱ्यांचा नाकर्तेपणा यापुढे सहन करणार नाही. मागील वर्षातील 20 कोटी अखर्चित राहिलेत, यापुढे असं चालणार नाही. जनतेच्या कामावरील पैसा वेळेत खर्च करा, असे आदेश मंत्री नितेश राणे यांनी दिले. वित्त अधिकारी यांच्या अनुपस्थितीबाबत व त्यांच्या कार्यपद्धतीबाबत मंत्री नितेश राणे यांनी नाराजी व्यक्त केली. काम केलेल्या सरपंच व ठेकेदारांची तक्रारी आहे. कामाची बिले पैसे घेतल्याशिवाय मंजूर होत नाहीत, हे तात्काळ थांबवा. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तत्काळ दखल घ्यावी. वित्त व कृषी व महिला बाल विकास अधिकारी बैठकीसाठी अनुपस्थित होते, त्यांना नोटीस काढा व गैरहजर अधिकाऱ्यांना उद्या हजर करा, असे आदेशही मंत्री नितेश राणे यांनी दिले. ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. No.1 Nirdhar news, Oras.